Audio Jungle. Audio Jungle.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहात. अनेक विषयावर आपण अ, संशोधन करून पेटंट मिळवलेले आहे आणि सध्या आपलं काम सुरू आहे. जगभर आपल्या नावाची कीर्ती आहे. अमेरिकेत सुद्धा आपण अ, मोठ्या प्रमाणात संशोधन केलेलं आहे. अ, नेमकं काय सांगाल आज आजच्या या संशोधनाच्या विषयी?
मी शास्त्रज्ञ doctor Siddharth M Jondhale, Siddharth Hospital and Research Centre, Nanded, Maharashtra, India. Siddharth Hospital and Research Centre अतिशय अ, कायद्यामध्ये पब्लिश केलेलं आहे for the public benefit, very legalise. आणि संशोधन जे आहे की मी अनेक वर्षापासून या सायन्समध्ये काम करत आहे. वेगवेगळ्या रोगामध्ये याच्यामध्ये जे रिसर्च जो आहे, जो जो विषय आहे की बुद्धिझम आणि सायन्स याचं जे कनेक्शन आहे, संशोधन जे आहे की कोणताही रोग असतो, त्या रोगाला त्याचं कारण असते आणि बुद्धिझमची आवश्यकता का आहे सायन्सला? कारण जे जसं उदाहरणार्थ रोग आहे, जे रोग होतात ते पहिला जो कन्सेप्ट आहे बुद्धिझमचा पालीमधला जो कन्सेप्ट आहे मनोपुबंगमा धम्मा, याला सायन्सचं कसं कोरिलेशन आहे. आणि जसं होमिओपॅथिकचे जे जनक आहेत डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन आहेत आणि त्यांचं म्हणणं कसं आहे, माइंड एविल आहे. आणि लॉर्ड बेकॉन आहे रेफरन्सिंग सायंटिस्ट होमिओपॅथीचे, आणि अरिस्टॉटल आहेत रेफरन्सिंग सायंटिस्ट आहेत. तर हे मूळ जे कारण आहे ह्या greatest scientist Aristotle, great Lord Bacon sir आणि greatest greatest doctor Samuel Hahnemann, हे हे कनेक्शन का आहे की लोकांचं जे कल्याण आहे की बुद्धिझम हे कसं आहे की माइंड आणि मॅटर, माइंड आणि मॅटर जे आहे, आपलं माइंड आणि मॅटर याचं जे कोरिलेशन आहे त्याला इंग्लिशमध्ये कॉन्शियसनेस म्हणतो आपण. कॉन्शियसनेस त्याचं कोरिलेशन जर केलं आपण, कॉन्शियसनेस कोरिलेशन कुठं जात आहे की त्याचं कॉन्शियसनेस कोरिलेशन मॉलिक्युलर बायोलॉजीमध्ये जातं. म्हणजे संशोधनाचा जो पार्ट असतो, थेरॉटिकल कन्सेप्ट जो असतो, काय असतो की greatest scientist great Erwin Schrodinger त्यांचं जे बुक आहे त्याच्यामध्ये काय आहे? New Science of Molecular Biology. त्यांनी रेफरन्स काय दिलेला आहे की विजडम, आपण पाली भाषेमध्ये पैया म्हणतो, पैया, विजडम म्हणजे पाली भाषेमध्ये पैया, महापय्या धम्मा म्हणजे जे सायन्स जे आहे आपलं जे इंटर कोरिलेशन इंटर कोरिलेशन जे आहे आपलं माइंड, मॅटर, कॉन्शियसनेस आणि सायन्सच्या भाषेमध्ये अवयवाचे रोग, डीएनएचे रोग, जीन्सचे रोग, याला जे कोरिलेशन जे काढलेलं आहे की जे ग्रेट सायंटिस्ट आहेत त्यांचा जर आपण रेफरन्स घेतला, त्यांचे जर सायटेशन्स घेतले, इकडे मेटाफिजिकल सायन्स म्हटलं तर पालीमध्ये डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो आपण, पालीमध्ये पटिच्च समुत्पाद गंभीर होती. हे का सांगायचंय की जगामध्ये दुःख आहे आणि दुःखी कोणी राहू नये. बुद्धाचा कन्सेप्ट कसा आहे? वैशालीला जी महामारी आली होती दोन हजार सहाशे वर्षापूर्वी, जी महामारी आली होती त्या महामारीमध्ये ग्रेटेस्ट सुप्रीम सायंटिस्ट बुद्धा त्यांनी इन्व्हेंट केलं. काय इन्व्हेंट केलं? त्यांनी थेरॉटिकल बेस, त्याला थेरी, प्रॅक्टिकल, त्या काळी की जो प्रयोग असायचा, प्रयोग असायचा, मेडिटेशनचा असायचा, त्या काळी वेगवेगळे वर्क असायचे. रतनसुत्तामध्ये पाहायला मिळते आपल्याला, त्रिपिटकमध्ये पाहायला मिळतंय. ते पूर्ण जे इव्होल्युशन ऑफ the disease, रोगाची उत्क्रांती कुठं आहे? मनामध्ये आहे. रोगाची उत्क्रांती. सायंट सायंटिस्ट फाइंडिंग्स काय आहेत आजकाल? इरविन शोल्डिंजर ग्रेटेस्ट थेरी, काय ग्रेटेस्ट थेरी आहे? Molecular biology, new science of molecular biology. Chromosome आहे, मेडिकल लँग्वेजमध्ये आम्ही डीएनए म्हणतो, आर एन ए म्हणतो, जीन्स म्हणतो. ह्या मॉलिक्युलर बायोलॉजी फार अतिशय अनमोल आहे. का? कारण जेव्हा अनेक रोगी हे रोगाने त्रस्त आहेत आज जगामध्ये, कारण त्याला का गरज आहे बुद्धिझम अँड सायन्सची का गरज आहे की सायन्सची इव्होल्युशन ग्रेट आहे.
का ग्रेट आहे की जेव्हा माइंड आणि मॅटर कॉन्शियसनेसचे जेव्हा आपण अनालिसिस करतो, त्याचं सहसंबंध कुठे जातो? डीएनएशी जातो, आर एन एशी जातो, जीन्सशी जातो. ही मेडिकल भाषा आहे. कारण जगाला आज सुख शांतीची गरज आहे आणि जागतिक सुख शांतीसाठी बुद्धाचं योगदान जागतिक लेवलला सुख शांतीचं महान आहे. आणि बुद्धाचे अनेक विषय आहेत. बुद्ध फक्त आपल्याला सुख शांतीसाठी मिळतात, पण बुद्ध हे अनेक विषयाचे महामानव, ग्रेटेस्ट सायंटिस्ट असे त्रिपिटकमध्ये आढळून येतात. त्रिपिटक, अभिधम्म हे बेसिक तथागताचं नॉलेज आहे, सुत्तपिटक आहे. हे का सांगावं? जगाला आज हॅपीनेसची गरज आहे. जग त्रस्त आहे, दुःखामध्ये आहे. रोगाचं दुःख वेगळं आहे आणि मनाला सुख शांतीसाठीच दुःख वेगळं आहे. आज जगामध्ये दुःख नसू नये सगळ्यांना वाटतंय, पण दुःखी राहू नये यासाठी बुद्धाची थेरी आहे. काय बुद्धाची थेरी आहे? बुद्धाने इन्व्हेंट केली की जगातील मानवजात, स्त्रीजात सुखी होण्यासाठी एकच मार्ग आहे. काय आहे? जो थेरॉटिकल मार्ग आहे, डिपेंडंट ओरिजिनेशन. हे आसवाखय्या धम्मा होती. जेव्हा आपण D N A, R N A, genes जेव्हा आपण अनालिसिस करतो, स्टडी करतो, एन्झाईम म्हणतो आम्ही, एन्झाईम इन सायन्समध्ये आणि पालीमध्ये आसवा खय्या धम्मा, जे परमाणू, जे सबऑटॉमिक लेवल जीन्सची स्टडी असते, डीएनए ची स्टडी असते, इलेक्ट्रोफोरेसिस जे टेस्ट असतात, before after for the genetics test असतात, ह्या फार इम्पॉर्टंट रोगामध्ये असतात. आणि त्याचा बेसिक फाउंडेशन जर आम्ही जर बघितलं तर बुद्ध हे सुप्रीम सायन्स सायंटिस्ट आहेत. कारण जगाला जगाला देण आहे, आपल्या भारत देशाची बुद्धाची जगाला खूप देण आहे. म्हणून जे संशोधन असतात त्या संशोधनाचा जगाला फायदा व्हावा, पब्लिकचा बेनिफिट व्हावा, हा माझा केवळ उद्देश आहे, लोक कल्याणकारी उद्देश आहे. त्यासाठी हे मी बुद्धिझम अँड सायन्स ह्याचा लोकांना मी थेरीही प्रसिद्ध केलेली आहे.
सर, तुम्ही बोलताना म्हटले हॅप्पी राहू नये. हॅप्पी राहण्यासाठी काय करावं?
हॅपी राहण्यासाठी हॅपी का राहत नाही त्याचं कारण बघितलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कंटिन्यू आपण राग, द्वेष, मोह असतात. आपण का हॅपी राहत नाही? आपल्या दुःखाचं कारण, जसं रोगाचं कारण आसवा आलं, सायन्समध्ये एन्झाईम आलं, आणि आपल्या दुःखाचं कारण आसवा आलं, हे मेडिकल सायन्स आलं. पण हॅपी राहण्यासाठी जर राग, द्वेष, मोह हे मूळ जर आपण कमी केलं ध्यानाद्वारे, चिंतनाद्वारे, तर इंटरनल माइंड जेव्हा आपल्या मनाचे दोन भाग आहेत, जेव्हा इंटरनल माइंड चेंज होईल तर ऑटोमॅटिक मनामध्ये सुख शांती निर्माण होईल, त्याला सुख म्हणतो आपण, सुख तयार होईल. आणि दसेंतो, पालीमध्ये दसेंतो म्हणतात, कारण बुद्धांनी सायंटिफिक वे सांगितलेला आहे, विज्ञानवादी विचार सांगितलेला आहे की जग बदलण्याची एक गुरु किल्ली काय सांगितली की माइंड जेव्हा बदलल्या जात आहे तेव्हा जग बदलतंय. म्हणून हॅपीनेस जे आहे आपल्या मनात आहे आणि मनात हॅपीनेस जागल्यानंतर आपण बी सुखी राहतो आणि समोरचं व्यक्ती पण सुखी राहते. आपण सुखी तर जग सुखी असं म्हणतो आपण. तर हॅपीनेस हे आपल्या जवळ आहे. नंतर आपण शेअर केल्यानंतर दुसऱ्याला पण मिळते आणि दुसऱ्यामध्ये पण हॅपीनेस बघू शकतो.
सर, जगातले शास्त्रज्ञ कशा पद्धतीने काम करतात आणि आपली आणि त्यांची पद्धत कशी साम्य आहे का, काय नेमकं सांगता या विषयावर?
शास्त्रज्ञ अलग अलग विषयाचे असतात, फिजिक्सचे असतात, केमिस्ट्री असतात, बायोलॉजी असतात, अनेक विषयाचे अनेक शास्त्रज्ञ असतात. मेडिकल सायन्सचा जर विचार केला तर शास्त्रज्ञ जसं इरविन श्रोडिंजर ग्रेटेस्ट सायंटिस्ट सांगितले, थेरॉटिकल जे तुम्हाला मॉलिक्युलर बायोलॉजी सांगितली की आज प्रत्येक सायन्समध्ये जर विचार केला अनेक शास्त्रज्ञाचा तर प्रत्येकाचा केंद्रबिंदू आहे आणि त्याचे जे व्हायब्रेशन्स एनर्जी असते, त्याचे जे ब्लेसिंग असतात ते फिजिशियनला, डॉक्टरना मिळतात. ही फार अनमोल सेवा आहे आणि ही सेवा करणं फार अनंत पुण्य आहे, ते मला लाभत आहे आणि मी आपला ऋणी आहे. धन्यवाद. Thank you so much.